फायनली मित्रांनो, जसं की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आईचा मेकअप करायला घेऊन आलो डायरेक्ट पार्लरमध्ये. आणि हे पार्लर कुठं आहे? आपल्या घराच्या बाजूलाच आहे. आणि मॅडम, तुमच्या पार्लरचं नाव सांगा.
Glamour academy.
Glamour academy हे पार्लर आहे, कॉर्नरलाच आहे. कोणाला यायचं असेल तर नक्कीच या इकडं. आणि याची मी ॲड स्पेशली बनवणार आहे, ती पण ॲड तुम्ही नक्की बघा. आत्ता बघूया आपण आईचा मेकअप. आई, तुला कसं वाटतंय मेकअप करताना? का अजून चालू करायचं आहे?
लय भारी.
मला सांग, जिंदगी तू पहिल्यांदाच मेकअप केलाय ना?
हा, पहिल्यांदा केला ना.
ह्याच्या आधी कधी केलाच नव्हता?
मग का मला कशाला आता मेकअप आणि उगा तुझं करायचं म्हणून तुझा नाद मिटवायचा या.
आ? होय, माझा नाद नाही, माझा नाद असा आहे की तुम्हाला चांगलं नटून तुम्हाला वटपौर्णिमाला घेऊन जायचं आहे. तुम्ही करा, तुम्ही कंटिन्यू करा मॅडम. याच्यामध्ये बघा आता आपाला पण काढलं का कपाळावर ना, म्हणजे पप्पाला. सासूबाई हसू नका, तुम्हाला पण घ्यायचंय.
नको नको मला नको.
ह्यांना तोपर्यंत ह्यांना करायला होता का?
नाही नाही, मी नाही करत.
हा हा.
मी काही मी
ओ सासूबाई, तिकडे तिकडं नाही नाही नाही, आईच्या गावात
नाही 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 मला नाही करत.
इकडं कुठं आहे? आतमध्ये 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 आतमध्ये, पटकीन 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 पळून जाऊ नका, पोलिस बोलवीन मी.
मी बसते फक्त. नाही नाही नाही, मी करतच नाही.
नाही तुम्हाला आई काय दोघे कशाला आहेत पैलवान शिंगम चिंगम एक.
नाही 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 नाही, मी नाही करत.
चला चला, तुम्हाला धरून आता इथं बसवायचंय. नाही हो सासूबाई, अहो जावा, एवढा प्रेमळ भेटलाय तुम्हाला, बस हात जोडू नका.
नाही नाही, असं मी नाही करत बा. मी फक्त बस बस. नाही नाही, मी नाही करत बस. मी बस.
माणसं तरसते तिथे येण्यासाठी आणि तुम्हाला राव तुम्ही पळूनच जाताय.
नाही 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 हो, नाही नाही, बाहेर
हा धरा, या इकडं. अहो या हो सासूबाई या, असं करू नका हो, तुम्हाला विमानात बसवायचंय तुम्हाला. तुम्ही तिकडे जाऊ नका.
नाही, मी बाहेर बाहेर बसते.
पूजा नको, बाहेर बाहेर नको, थांबा.
नाही, मी नाही करत.
अहो थोडं 2 मिनिटं, थोडी पावडर लावायची, लाल लावायची, या इकडं.
नाही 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 नाही, काहीच नाही.
जायचं का नाही तुम्हाला? का फंक्शनला जायचं का नाही?
नाही नाही, नको नको मला.
हा हं?
नको बाई, मी बसते.
त्यांना का हात जोड येतात तुम्ही मोकार?
नाही नाही
अहो थोडं, एकदम थोडं. जावायचा मान ठेवायचा का नाही?
नाही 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 नाही, बस नाही, बस मग आईचं केलं ना मग मी केलं.
एक तोळ्याची अंगठी घाला मला, मला एक तोळ्याची अंगठी घाला मग. मला एक तोळ्याची जावाय मागतो, एक तोळ्याची अंगठी नाही ना?
नको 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 नको, काही नको मला.
मग मेकअप करा थोडासा. आय
नाही वाटणार मावशी, जास्त मेकअप नाही वाटणार.
मम्मीच कर. नाही
अहो काहीच नाही, तुम्हाला इंजेक्शन नाही करायचं
अजिबात नाही, अजिबात नाही जास्त वाटणार.
नाही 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 नाही, काय काय
एकदम सिंपल तुमचा आहे ना,
एकदम,
हा.
असंच आपण करू. तुम्हाला काहीच नाही, फक्त थोडी पावडर लावू, तुम्ही छान दिसता.
काहीच नाही. थोडी पावडर लावतात फक्त इथे या, या थोडी पावडर, थोडी.
नाही नाही
अहो इथं या,
बसा बसा इथं 2 मिनिट, थोडी पावडर लावते फक्त, बसून लावा.
तुम्हाला ऐकायचं नाही.
बसा.
त्या मॅडम अमेरिकेला शिकून आल्या तर खवळतात ती पुन्हा.
असं काय लावायचं? नाही, पावडर लावायची बस.
हा पावडर लावायची. एवढ्या कसं बघते, एवढ्या इकडं बघा. आता सासूबाई नको नको म्हणत होत्या, नाही नाही म्हणायचं आणि पायलीचं हाणायचं, असं काम झालंय सासूबाईचं. हा द्यायचं नाही बरं का, आता काय होत नाही. आता फक्त ते काय करतात माहिती का, हितलं कातळ काढत्यात आणि हिथं बसवत्यात.
काही नाही काही नाही
ते त्यांनी उठून पळावं.
<laughs>
काही नाही.
कसं वाटतंय?
बघू आता आईचं काय चाललंय इथं. आईने पहिल्यांदाच जिंदगीत मेकअप केलेला आहे, कधी पावडर सुद्धा लावत नाही. आज डायरेक्ट मेकअपच करायला आले या. आमच्या आईला फिरायला घेऊन जायचंय लांब. आई, तू अक्कलकोटला गेलते कधी?
हम्म. हम्म.
नाही का? जायचं का?
मला गाडी जमत नाही तुझं.
आमच्या आईला गाडी जमत नाही हो, नाहीतर त्याला लय फिरवला असता. लगेच उलट्याला लगेच चालूच. मस्तपैकी असं आईचा आणि सासूबाईचा रील्स बनवायच्यात ना. हे बघा, ह्या दुकानामध्ये काय काय, पार्लरमध्ये सगळ्या गोष्टी येतात.
एक मिनिट काय?
तरण्याचं झालं कोळसण, म्हाताऱ्याला आलं बाळस, असं काम झालंय सासूबाई तुमचं. हसत्यात कशा गालातल्या गालात. तुम्हाला दात बसवायचं का? होय सासूबाई?
हम्म.
तर बाजूलाच दवाखाना आहे दातांचा. आईचं पण चाललंय का रंग रंगोटे, बघू आपण इकडं.
ते
हां.
नाही.
काय ग बाबू?
तिचं क्लायंट हे झालं का ग?
काय?
तिचं हा झोप, डोळे उघडा आणि वर बघा.
आई वर बघ, पंखा बघ, वर काय दिसतंय?
बघू दे. ड्राय टिश्यू
काय उद्या?
मोबाईल.
पूजा, काय केलं? तोंड धुलं?
काय नाही, ब्लाऊज.
बसला का? ओके. काय ग, आता मम्मी आली की मम्मीकडे जा की, पप्पाचा कण पाडायचा का? जा की मम्मीकडे. अहो नाही काय होत.
हा लाव बस.
हा, तुम्ही बस बसच करताय, नाही काय होत. बा किती गोरा दिसायला लागला बरं आता तुम्ही. हा,
मला आवडत थोडा
ओके.
पडला.
नाही झालं.
तोंड बंद करा.
आई लिपस्टिक लावायच्या म्हणजे लाली. कशी जोड बसवली या मेकअपला. 15 वर्षाची पोरगी दिसायला लागली सासूबाई.
हं.
अजून नाही झालं. लिपस्टिक लावायची सासूबाई.
नाही, ते नाही लागत.
ते नाही लावत का? नाही लावत का? म्हणून नाही लावत तुम्ही लिपस्टिक?
हा, ते नाही लागत.
लावायची ना. इकडे बघा की, का नाही लावत लिपस्टिक? छान छान नको का दिसायला?
ते का मला
काय म्हणते पिऊ?
नाही, बॉल घेतलाय त्या पोराकडनं.
नादी लावला का तिला? अरे बाप, पिवडी नादी लागली.
त्याच्यात खेळायचं कचत.
तिकडे खेळायला जायचं म्हणते, त्याच्यावर कचत खेळायला जायचं म्हणते. अय पिवड्या.
फोटो बघून घाबरली.
कुठला फोन?
मेकअपच तिथं आहे तेव्हा.
होय.
मला ब्लश पावडर ब्लश.
लावले लिपस्टिक. इकडे बघा.
हं.
आता किती भारी दिसतंय बरं. रोज रोज तुम्हाला उचलून पार्लर मध्ये नाही नेणार. आजच्या दिवसच उगाच सण आहे म्हणून डायरेक्ट दिवाळीला आता.
दिवाळी नाही आता.
पिहू, तुझं चाललाय बाहेर मस्त पैकी खेळ. ह्यांचा झाला का मेकअप?
झाला.
हा,
झाला?
हा.
काजळ नाही.
बघू, काजळ लावून आले मी आज.
लावून दे ना. काजळ लावून द्या की तिला, त्यांना सांगा की.
घ्यायचं आहे तुम्हाला एवढ्या.
काजू काजू नको.
आई छान दिसायला लागली जरा.
बस, काजू नको बाई.
माणसात आल्यावर दिसायला लागली. नको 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 नको.
नको नको नको.
हा.
मी जाऊ का तिकडे?
हा दोन गोष्टीची लाज आहे, बाकी काय नाही.
जग हा जगापेक्षा वेगळं केलंय का? हा?
मग त्यांनी तरुण पोरीने करा सोडून म्हाताऱ्या बाईनेच केलं.
पण छान दिसतात.
अगं असू दे आई, नवऱ्याने नाही केलं, भावाने नाही केलं, कोण नाही केलं, पोराने केलं, नाव नाटाय सोडून नाव ठेवते का मला?
तुला नाही नाव ठेवत, मला माणसं नाव ठेवते.
नाही, माणसं नाव ठेवणार काय, नाव ठेवायलाच असतं ते. सासूबाई पळून गेल्या काय कुठे? हाय वाय. आता जाताना तुम्हाला साडी घेऊ मस्त पैकी. हा छान दिसतात इथे, इथं छान दिसताय तुम्ही बॅकग्राऊंडला. स्माइल करा ना, आधीपासूनच स्माइल आहे तुमचे. <laughs> खुश आहे का काय आतमधून नाही जास्त?
नाही नाही, तुझं
ते लावायचं
नको.
नकोच करते सगळ्या.
<laughs> नकोच म्हणते ती, मेकअपला पण येत नव्हत्या, गोड बोलून आणलंय. बारका पोराला कसं आणावं लागतं तसं. <laughs>
म्हणलं तसलं बटा थोडं काय.
हिला लेन्स लावूयात का?
अगं लेन्स का लेन्स लावायची म्हणते काय?
नको नको.
नको नको नको, ते लय लेन्स पाणी बिणी येत.
पूजाला लावूयात लेन्स.
पूजाला लावूया.
कशाला?
हा
एक मिनिट, मस्कारा लावू आता. फक्त वरती बघायचं.
हा, मस्करी कर नका, मस्कर आहे ते.
<laughs> मस्कऱ्याची मस्करी होईल.
हा
डोळे झाकू नका.
खालती बघा. हा, खालती नाही बघायचं हा, फक्त. हा, खाली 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 खाली.
हा, वर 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 बघ, पाल दिसते का वर?
वर नाही बघायचंय.
हा डन. हा, नॉर्मल फक्त मध्यभागी बघा, बाकी काही नाही. हा,
चला या, झाला मेकअप. काय त्यात एवढं अवघड असतं सर्जरी करण्यासारखं? तू इकडं भीती, इकडं चल. या सासूबाई, तुमचा फोटो काढतो मस्त पैकी. या इथं, हे काय इथं हे बॅकग्राऊंड चांगलं दिसतंय.
काय का आता इथं का बाहेर जायचं?
रिंग लाईट हवी का?
हो
आईला ज्वेलरी घातली, आता छान दिसायला, लक्ष्मी सारखे दिसायला लागले आई तर. महालक्ष्मी महालक्ष्मी आपण लावतो घरामध्ये ते.
करतो मला महालक्ष्मी बाबा.
<laughs> यायचेत ना अजून. पिऊला खेळायला मुलगी भेटली बघा. फायनली आईचा आणि सासूबाईचा मेकअप केलेला आहे मित्रांनो. आणि दोघी जण बघा कशा दिसत्यात. तर येणे येणे आ ऐश्वर्या एक, माधुरी दीक्षित एक. अगं bye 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 bye. आ माधुरी दीक्षित माहिती आहे तुम्हाला? आ नाही माहिती? आई तुला कोण आहे ती नाव?
हा.
कोण आहे माधुरी दीक्षित?
काय मला नाही सांगता येत.
मग माहिती कसं काय म्हणले? मोकार ढाका टाका तिला का तर.
बघितलेलं.
हा बघा, खालून ते वरून आणि ज्वेलरी.
एकदम महालक्ष्मी सारखं दिसते ना. तर ह्या मॅडमने मेकअप केलाय, छान केलाय, नॉर्मलच केलाय तरी तुम्ही. हा, आता पूजाचा हाट करायचा आहे.
पहिल्यांदाच केलाय त्यांनी मेकअप.
पूजा तू बस ना, तू बस, तुझं रंगरंगोटी चालू चालू होऊ दे. हा, तर चला आता आपल्याला जायचंय वटपौर्णिमाला, म्हणजे बायांना. मी ह्यांना घेऊन जाणार आहे, मी नाही जाणार, म्हणजे मी नाही पूजणार, ह्यांना पूजायचं आहे.
इथं बस.
ओके, भुका लागली असतील तुम्हाला, बस.
नाही नाही.
इथं बस.
परत कॅमेऱ्याने काढू फोटो.
मी बचू आहे, मला बस म्हणते तुझ्या.
तुझ्यापाशी तिला बस.